जगात एक नंबरचा स्कायवॉक माळशेज घाटात होणार, आमदार किसन कथोरे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माळशेज घाटात आमदार किसन कथोरे यांच्या शुभ हस्ते भारतातील सर्वात मोठी 2000 फूट झिप लाईन व 1000 फूट लांबीच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. संबंधित कार्यक्रमात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर बाईक स्वारांना मोफत हेल्मेट वाटप करण्यात आले. यावेळी जगात एक नंबरचा स्कायवॉक माळशेज घाटात साकार होणार असून त्याबाबत उपस्थित जनसमुदायाला माहिती देताना आमदार किसन कथोरे म्हणाले की, माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक झाल्याने भारतातले नाही तर जगातले पर्यटक आपल्या माळशेज घाटाला भेट देतील. पर्यायाने खऱ्या अर्थाने उत्पन्नाचा सोर्स निर्माण होणार असून संबंधित काचेच्या स्कायवॉकची गिनीज बुकमध्ये नोंद होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संबंधित कार्यक्रमाचे आयोजन अनिल घरत व सुहास मोरे यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मी चायनाला गेलो होतो आणि चायनाला काचेचा स्कायवॉक आहे, तो जगातला सगळ्यात मोठा आहे, 70 मीटरचा आहे. 70 मीटरच्या स्कायवॉकवर मी चालत गेलो थोडासा एक 10-15, जसं आता गुंजाळीने सांगितलं की दरी पाहिली का आपले डोळे बदलतात, आणि मी डायरेक्ट रडायलाच लागलो आणि अंग टाकून दिलं. म्हणलं मेलो आता, काय मी वाचत नाही. ती काच तुटत नसते, काही नसते, पण त्या काचेवरून जर खाली नजर गेली तर हजारो फूट खोल. जसा हा 3000 आहे, तो 2000चा स्कायवॉक आहे. मग मला माझे डोळे बांधून मला काढलं बाहेर. त्यानंतर माझ्या हे मनात आलं, मी इकडचा आमदार झाल्यावर, की चायनासारखं जर माळशेजला आपण जर घेतलं तर काय होईल. आणि त्याची सुरुवात जिल्हा नियोजन मंडळामधून सुरुवात केली. त्याला 5 कोटी रुपये आपण DPR बनवायला मंजूर करून घेतले. DPR झाला, पूर्ण मान्यता झाली, पुन्हा सरकार बदललं आणि हा सुद्धा सगळा वनपट्टा आहे. याच्या परवानग्या सुद्धा फार किचकट होत्या, पण वन विभागाने आपल्याला एवढं चांगलं सहकार्य केलं. नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला 10 हेक्टर जागा वन विभागाला दिली आणि आपला हा पट्टा सगळा मोकळा झाला. त्याचा फायदा आज असा होऊन जातोय, हे काचेचा स्कायवॉक हा बऱ्याच जणांना वाटला होता का होईल का, खाली बातम्या झाल्या, बऱ्याच आमच्या पत्रकारांनी पण बातम्या टाकल्या होत्या, पवारांनी नव्हती टाकली, की हे फक्त चॉकलेट होतं. खरं म्हणजे चॉकलेट खाण्यासारखं असते, ते खायची सवय पाहिजे त्याला. चॉकलेट नाही, खऱ्या अर्थाने आपण क्रीम आणलं होतं आणि ते क्रीम अंमलात येतंय. चायनाचं 70 मीटरचं आहे, आपलं जवळजवळ 125 ते 30 मीटरचं आहे. म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं काचेचा स्कायवॉक जर होईल तर तो आपल्या माळशेजचा होतोय.
योगायोग असा, सरकार बदललं, 2 वर्ष 2.5 वर्ष उद्धवजींचं सरकार होतं, त्याला मला काही सहकार्य होत नव्हतं. अजितदादांनी, देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याला दिशा देण्याचा प्रयत्न केला. नागपूरच्या अधिवेशनमध्ये 366 कोटीला आपल्याला त्याला मान्यता दिली आणि ती गती आता वाढायला सुरुवात झालेली आहे. पण त्याच्या सगळ्या परवानग्या सुद्धा, एजन्सी सुद्धा आपण त्या पद्धतीने बांधण्याचा प्रयत्न करतोय, त्याला एजन्सी सुद्धा त्याच पद्धतीने पाहिजे. हे सगळं जर विचार केला तर या दगडाचा सुद्धा पूर्ण चेक केलेले DPR बनवताना. मगाशी मी गुंजाळना सांगितलं की दगड खूप चांगला, त्यांनी सांगितलं, त्यावेळेला मी सांगितलं हो, कारण काचेचा स्कायवॉक करताना सुद्धा या दगडाच्या टेस्ट झालेल्या आहेत आणि ते काम मार्गी लागेल. आणि मला विश्वास आहे हे काचेचं स्कायवॉक, झीप लाईन, अजूनही दुसरे आहेत. या बाजूला एक मंदिर आहे, कुठली देवीचा डोंगर आहे तो?
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगड ना, हरिश्चंद्रगडावर सुद्धा आपला प्रस्ताव आहे, तो रोपवेचा करतोय आपण. माझा काचेचा स्कायवॉक झाला की हरिश्चंद्र गडावर एक दिवस जाणार आहे मी आणि तो मंजूर होईल, काही काळजी करायची गरज नाही. शेवटी याला जर दर्जा द्यायचा असेल, याला जर दिशा द्यायची असेल, तर केवळ पर्यटकांचा विचार करून नाही, तर आपल्या भागाचा खऱ्या अर्थाने आर्थिक उन्नतीचा मार्ग या पर्यटनाच्या माध्यमातून भारतात नाही जगात सगळ्यात मोठा जर झाला तर जगातले पर्यटक आपल्या माळशेजला येतील आणि उत्पन्नाचा खूप मोठा सोर्स आपल्या मुरबाड मतदारसंघाला होईल, जुन्नरला सुद्धा त्याचा फायदा होईल. एक वेगळ्या विचारातून कुठेतरी असं केलं पाहिजे. आणि म्हणून या झीप लाईनचं स्वागत करताना मला हिरवे साहेबांची, रिटायर झाले ते, फॉरेस्टमध्ये सब DFO होते, त्यांनी त्या टायमाला मला 75 लाखाचा DPR बनवून दिला होता. पण आता त्याला पुन्हा वाढले असतील कदाचित कोटी सव्वा कोटी काय लागतील ते आता गुंजाळ किंवा ही टीम विषय आपले जे आहेत त्यांना आपण, मी आजच मगाशी त्यांना पत्रकारांना सांगितलं की ताबडतोब याला पर्यटनमधून 1 कोटी रुपयाचा निधी देतोय आपण आणि त्या कायमस्वरूपीची आपण तयारी केलेली आहे, त्याच्यावरच ही ट्रायल आपली झाली आणि आज त्याच्यावर 1000 फुटाचा राष्ट्रध्वज लावणं हा सुद्धा एक फार मोठा इतिहास होतोय. केरळला 1800 मीटरचा झीप लाईनचा प्रकल्प आहे, आपला 2000पेक्षा जास्त मोठा होतो, 2 फुटाचा. त्यामुळे आपल्या गिनीज बुकमध्ये नोंद होईल अशा प्रकारचा आजचा हा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खरं म्हणजे मला कौतुक केलं पाहिजे, त्या मुली खाली उतरल्या वाटतात, त्या 2 मुली गुजरातमधून आलेल्या आहेत. हे आज राष्ट्रध्वज काढल्यानंतर या दोन्ही मुली त्याच्यावर जाणार. मी त्यांना विचारलं, मला काल परवा सांगितलं होतं की साहेब, तुम्हाला पण एक 100 मीटरवर नेणार आहेत. मी मनातल्या मनात सांगतो, माझं वजन आहे 90 किलो, ते तुटलं तर काय होईल? आता त्यांनी सांगितल्यानंतर मला हिंमत स्वतःला झालेली आहे. त्यांनी सांगितलं 2200 किलोचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मी काहीच वाटणार नाही आणि 5 मिनिटात या मुली पलीकडे जातील. हे एक ऐतिहासिक काम आहे खरं म्हणजे. आणि ही जी